मला एक संधी द्या, मोडनिंबला गतवैभव प्राप्त करून देतो, अभिजीत आबा पाटील. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजीत आबा पाटील यांचा माढा तालुक्यात गाव भेट दौरा सुरू असून या निमित्ताने ते मतदारांशी संपर्क साधून त्यांच्या अडचणी जाणून घेत आहेत. दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी त्यांनी मोडनिंब येथील निंबाळकर यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी ते बोलत होते. उपस्थित असणाऱ्या युवकांनी मोडनिंबच्या समस्या, बेरोजगारी, रस्त्यांच्या तसेच मार्केट, एस टी बस, आठवडी बाजार इत्यादी प्रश्न अभिजित पाटलांकडे मांडले. यावर उत्तर देताना मला एक संधी द्या, मी मोडनिंबला गतवैभव प्राप्त करून देण्याचा विश्वास देतो, असे अभिजित पाटील यांनी सांगितले. यावेळी धीरज पुरवत यांचा वाढदिवसानिमित्त अभिजित आबा पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच निंबाळकर परिवार व उपस्थित युवक व नागरिकांनी अभिजित आबा पाटील यांचाही सत्कार केला. यावेळी पत्रकार सतीश निंबाळकर, राजेश निंबाळकर, माजी सरपंच नवनाथ मोहिते, धीरज पुरवत, संपादक विजयकुमार परबत, राकेश काका गिड्डे, संजय कोठावळे सर, धीरज पुरवत, यश निंबाळकर, ऋषिकेश कोठावळे, प्रथमेश शिंदे, सचिन सोमासे, अक्षय खंदारे, फंटू दोभाडा, गणेश कोठावळे, ऋषिकेश गिड्डे, वैभव कोठावळे, संदीप ला साळुंखे, सैराज साळुंखे, सोहम जाधव, बबन बिनगे, नाना बिनगे हे उपस्थित होते.